yelkotyelkotjaimalhar. आज आपण जाणार आहोत khandoba च्या दर्शनाला जेजुरीमध्ये. तर आता आपण जात आहोत, बघा दर्शनाच्या लाईनीमध्ये आपण जात आहोत. गाडी पार्किंग जिथे केली तिथून आम्ही शूट करू नाही शकलो, त्यामुळे डायरेक्ट मंदिरामध्ये. या मंदिराचे काही दृश्य आहेत, मी फोटो काढले आहेत, ते टाकले आहेत पहिले. khandoba रायाच्या मंदिरापासून खाली दिसणारी ही जेजुरी. रात्रीची वेळ आहे त्यामुळे असे दृश्य दिसत आहे. मंदिरामध्ये शूट करण्यास परवानगी नसल्यामुळे मंदिराच्या आजूबाजूला भाग मी तुम्हाला दाखवत आहे, बघूया आपण. मंदिरात दर्शनासाठी लागलेली ही लाईन आहे, जे मंदिराच्या मागच्या बाजूने सुरू होते आणि पुढच्या दरवाजाने दर्शनाला आपण आत जाऊ शकतो. आताच दिवाळी गेल्यामुळे कंदील आणि लाइटिंगची मस्त इथे सोय केलेली आहे. हे बघा, इकडे दीपस्तंभ आहे, हे मोठे. khandoba रायाला हळद वाहिली जाते, त्यामुळे आम्ही जोडीने हळद उधळली आहे. yelkotyelkotjaimalhar. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका.